नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की युनेस्कोनं जाहीर केलेल्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये 12 किल्ले हे सामील झालेले आहेत आणि त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा फक्त महाराष्ट्रापुरता आणि देशापुरता मर्यादित न राहता तो जागतिक पातळीवर पोचलेला आहे. महाराष्ट्र शासनाशी संलग्न असलेली स्वायत्त संस्था अमृत या माध्यमातून या किल्ल्यांची प्रतिकृती बनवून त्याची सेल्फी काढून त्या पोर्टलवर जर आपण अपलोड केला आणि त्याला उदंड प्रतिसाद लाभला तर तो विश्वविक्रम होणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम तरुणाईला, बालकलाकारांना, बालशिल्पकारांना मला विनंती करायची आहे की जास्तीत जास्त जागतिक वारसा स्थळाचे जे किल्ले आहेत ते बनवून त्यांचा फोटो स्वतःबरोबरचा हा आपण अपलोड करावा आणि या जागतिक विक्रमामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हावं, हीच या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. अमृतच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा वारसा ज्वलंत ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनीच सहकार्य करावं हे देखील सहकार्याची अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.